संजय उत्तरराव हो महोदय माझा मतदारसंघ यवतमाळ वाशिम महाराष्ट्राचा विदर्भ भागामध्ये आहे या भागामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादनासाठी ओळखला जातो हे जिल्हे शेती क्षेत्रात महत्वाचे योगदान देत असले तरी शेतकऱ्याची स्थिती फार बिकट आहे यवतमाळ जे आत्महत्याची राजधानी ठरली आहे असे सांगताना मन हेलावून जाते दोन हजार एक पासून ते दोन हजार चोवीसपर्यंत साधारणतः यवतमाळ जिल्ह्यामध्ये सहा हजार शेतकऱ्यांची आत्महत्या झाली वाशिम जिल्ह्यामध्ये साधारणतः दोन हजाराच्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत हे केवळ आकडे नाहीत हे आत्महत्या म्हणजे एका कुटुंबातील उद्ध्वस्त संसार आहेत अध्यक्ष महोदय शेतकरी आत्महत्या होण्याचे पहिले मोठे कारण म्हणजे पिकांना योग्य दर न मिळणे तीन वर्षापूर्वी कापसाला दहा हजार रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव भाव होता हजार क्विंटल होता क्विंटल परंतु आज कापूस तयार नाही अशी शेतकऱ्याची अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे शेतकऱ्यामध्ये त्यांच्यावर आर्थिक ताण या ठिकाणी वाढत आहे अध्यक्ष महोदय दुसरं कारण म्हणजे विदर्भातील पिकावर आधारित अभाव विदर्भ आणि कापसाचा मोठा उत्पादक आहे पण येथे कापूस प्रक्रिया okay. उपयोग नाहीत कापसाला योग्य पाचारपेठ उपलब्ध होत नाही त्यामुळे शेतकऱ्यांच्या या उत्पादना